नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची बातमी, गेले दहा दिवस श्रीगोंद्यातील नेते साजन भैया पाचपुते, विक्रमसिंह पाचपुते, अनुराधाताई नागवडे, सुवर्णाताई पाचपुते हे गणपती मंडळांच्या आरतीला जाऊन वर्गणी देऊन सध्या तरी तरुण मंडळांची मनं जिंकत आहेत. प्रत्येकजण मलाच उमेदवारी मिळणार अशा भूमिकेमध्ये आहे. परंतु जरी उमेदवारी मिळाली तरी जनता कोणाला आमदार करणार हे त्या त्यावेळी समजेल. परंतु सध्या गणेश मंडळांना चांगले सुगीचे दिवस आहेत. मिळालेल्या माहितीनुसार छोट्या मंडळांना पाच हजार रुपये आणि मोठ्या मंडळांना एक्कावन्न हजार रुपयापर्यंतची पावती मिळत आहे. असो, आता सध्या तरी साजन भैया पाचपुते, विक्रमसिंह पाचपुते, सुवर्णाताई पाचपुते, अनुराधाताई नागवडे हे उमेदवारी करणारच असे ठामपणे सांगत आहेत. त्यामुळे पाचपुते विरुद्ध नागवडे असाच सामना विधानसभेला रंगणार असा अंदाज वर्तवण्यात येत आहे.